तर छानशी मस्तपैकी अशी साडी जी आहे जालन्यावरनं रोहिणीताईच्या डोहाळे कार्यक्रमातून,
आता हेच पार्टीवेअरमधूनच निघालेत. विदाऊट. हे चंद्रकोर कसे जाळमधून आहे, आपण छोटेमधून येऊ शकते.
तर चंद्रकोर साडी अशी आहे ॲक्च्युली. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला असेल तुम्ही. आणि आई थोडंसं आज वेगळ्या मूडमध्ये आहे ॲक्च्युली. I हां आई
माहेरावून आले.
खुशीचं वातावरण, खुशीचं वातावरण.
आलेली आहे माहेराहून, खुशीचं वातावरण वाटत आहे. प्रवास झाला एवढा तरी चेहऱ्यावर हास्य आहे, कारण एस टीचा प्रवास ॲक्च्युली गाडीनं जायचं होतं, पण एस टीच्या प्रवासातनी असं असते बघा, पूर्ण चेहरा डाऊन वगैरे झालेला असते. जसं इकडे पाहिलं राधिकाचा पूर्ण जे आहे सकाळपासून
हो, प्रवास खूप हे झाला ना, लेट लागली गाडी, त्यामुळं खूप हे झालं मला प्रवासामध्ये अडचण आली खूप.
खूप त्रास येते.
हो, त्रास झाला.
आणि खरं कारण तुम्हाला सांगायचंच आहे, ॲक्च्युली दोघीजण सोबत आल्या ते, पण मला अर्जंट काम असल्यामुळे कामावर येण्यासाठी सकाळीच पाचला निघावं लागलं जालन्यावरून.
हो.
म्हणजे पाचला उठलो आणि सहा सातला गाडी पकडली आणि लगे इकडे आलं कामावर. आणि तुम्ही कितीला निघाले तिथून दोघीजणी?
हां. आम्ही निघालो तिथून बाराला निघालो होतो. त्यामुळे लेट बस लागल्यामुळे दोन वाजता आम्हाला बस लागली. दोन तास आम्ही तिथं बसलेलो होतो. खूप त्रास झाला आम्हाला यायच्या वेळेस.
गाडीच नाही आली.
तर असं आहे
हम्म.
एस टी आलीच नाही.
तर असं आहे दोघी जणांचा प्रवास जो आहे, गाड्या त्याला लेट लागल्या, त्याच्यामुळे पूर्ण भरून गेला.
हां, लेट लागले.
आणि इकडे तर पूर्ण सुकलेला आहे चेहरा. <laughs> कारण ॲक्च्युली कसं असते प्रवास म्हटलं की सहन नाही होत आणि खाणं
प्रवास सहनच नाही होत मला.
उशीर झाला लय.
पिणं थोडासा फरक पडतेच, वेळेवर नसते ना, पाणी वगैरे कमी पिण्यात येते, त्याच्यामुळे पण चेहरा वगैरे डाऊन होते सर्व.
हम्म. तेच तर. हो.
तर मित्रांनो असं आहे, पण ॲक्च्युली तिला चांगलं वाटत आहे कशाबद्दल,
हो, मस्त वाटते. कारण तिथं सर्वांच्या भेटी झाल्या आहेत आणि कार्यक्रम पण खूप मस्त झालेला आहे तिथं. मग कार्यक्रम झाला तर चांगलाच झाला, पण नाही का सर्व क्रिएटर आल्यामुळं सर्वांच्या भेटी झाल्या आहेत. पूर्ण जणांनी ओळख काढली तिथं, तू कोण आहे, काय आहे, तू स्टा म्हणजे व्हिडिओ बनवते काय, असं पूर्ण वि हे केलं विचार.
आणि दोघी जणीला बऱ्याच जणांनी ओळखलं आहे.
हो.
कारण ॲक्च्युली असं होतं की बा ओळखणार की नाही, की आ समोरच्या व्यक्तीने जर आवाज दिला किंवा बोललं तर आपल्याला वाटते की चला ओळखलं म्हणजे आपण त्या व्यक्तीसोबत बोलू शकतो.
हां. आणि हां, बोलल्यानंतर त्यांनी मला असं एकदम अनुभव सांगितला. अनुभव सांगितल्यानंतर एकदम पॉझिटिव्हमध्ये मला विचार दिलेत, की असं न असं नाही करायचं. पॉझिटिव्ह विचार दिलेत त्यांनी मला, की कधीच निगेटिव्ह विचार नाही ठेवायचा, की लोकं काय म्हणतील आपल्याला काय नाही, हा विचार कधीच करायचा नाही.
तर असं आहे मित्रांनो, कारण व्हिडिओमध्ये याचं म्हटलं किंवा मग आपल्या कंटिन्यू व्हिडिओ जर चालू ठेवायचे असले तर आपल्याला पॉझिटिव्हच राहणं आहे.
हां.
कारण बरेच जण असतील निगेटिव्ह आपल्या समाजातले, आसपासचे, आणि बरेचसे व्हिडिओ पण पाहतात, ते पण असतात.
हो. हं, हं.
तर ॲक्च्युली त्याचा निगेटिव्ह आल्याचा प्रश्नच नसतो, त्याच्या डोक्यात घ्यायचं नाही, फक्त जे आपले पॉझिटिव्ह आहे तेच कंटिन्यू चालू द्यायचे.
हो.
तर तुला तिथं कोण कोण भेटलं ओळखीचं असं विशेष वाटलं?
मला रेश्मीताई भेटलेल्या आहेत, सारंगदादा भेटलेले आहेत, आणखी तन्वीताई भेटलेले आहेत, आणखी मेन म्हणजे सोनूची मम्मी, त्यांची भेट माझ्यासोबत झालीच नव्हती. आणि तन्वीताईसोबत पण.
प्रियाताई प्रियाताई प्रियाताई
आणखी कोण होतं ते? हां, प्रियाताई पण होती.
प्रियाताई होत्या, प्रियाताई ठाकूर
हं. हो.
संभाजीनगरच्या, आणि आपलं
अमरावतीमधल्या कोण होत्या?
ते
रेश्माताई.
हां, तन्वीताई आणि
तन्वी ताई काकड होत्या आणि आपलं बिपिन माहुरे सर असे होते, आणि रश्मिताई आणि सारंग सर हे अमरावतीहून आलेले होते.
हो, ते दादा. हो.
आणि सोनूची मम्मी आणि पप्पा हेच तिथं जालन्याच्या बाजूला भोकरदन का असं कुठलं तरी गाव आहे, एक्झॅक्ट नाही माहीत, पण जालन्याच्या आसपासच आहे, तिथून ते आलेले होते.
हो. हां, हां. तिथंच राहतो
तर असं आहे, नवीन ठिकाणी गेल्याच्या नंतर असंच असते, जेव्हा हां वातावरण वगैरे भेटते आणि बरेचसे असं जे असतात यूट्यूब क्रिएटर त्यांच्याशी भेट झालेली की खूप चांगलं वाटते.
आणि जायलाच पाहिजे. हो.
तर असं सांग,
मी म्हणजे अगोदर सांगतो नाही, लग्नाच्या अगोदर इन्स्टावर कधीच नव्हती मी. आणि इन्स्टावर आल्याबरोबर मला फॉलोअर्स माहीत झाले, कोण क्रिएटर आहे, कोण समोर जात आहे, सर्व नेमकं मला माहिती झालेलं आहे.
इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, हां तर ॲक्च्युअली असं आहे.
हो. अगोदर मला काहीच माहीत नव्हतं.
पण जे आहे प्रवास तो चांगला आला याचा, आणि प्रवासामधून बरेचसं गोष्टी पण आणल्या त्यानं, जसं की काय काय आणलेलं आहे,
हो.
आता ते काल तिचं हे झालं ना ढवळे डवाळे जेवण, तर मग तिला सामान आलं होतं तर दिलं त्यानं काही मामीनं.
हां, डोहाळे जेवण. सफरचंद दिलेले आहेत, आणखी पेरू,
सफरचंद दिले, पेरू दिले, संत्र दिले. संत्र खाते.
संत्रं दिलेत. हो.
मोसंबी, संत्र समथिंग.
मोसंबी, संत्रं.
तर थोडंसं ते ॲक्च्युली आणायला नसते पाहिजे, ते त्याच्यासाठी असतंय, पण
हो.
नाही ना, तिला तेवढं तेच ना.
एक भातकं म्हणून किंवा थोडंसं दिलं.
हां.
हं.
पण प्रवास असं झालेला आहे, मला नाही वाटत की आज स्वयंपाकाला असं काही दुसरं काही असेल का आज स्वयंपाकामध्ये.
काहीच नाही. जे तुम्ही पार्सल आणलं ते आणि खिचडी लावली मी थोडीफार.
तर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा, काय केलं असेल एवढा मोठा प्रवास झाल्याच्या नंतर. कारण समथिंग आता जवळपास वाजत आले साडेनऊ आणि दोन वाजता निघाल्याच्या नंतर सहा तास त्याचे असेच गेले कारण आणि साडेआठ वाजले.
मग आता कधी करणार मी? हो. खूप थकून गेलो आम्ही.
हो.
आणि इकडं हे कोणती साडी आणलेली आहे तू आता?
ते का
ही येवला पैठणी चंद्रकोर.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची साडी होती. ॲक्च्युली सर्व साड्या होत्या पाच सहा, त्यापैकी एक साडी हां
तिला कलर कलर तिला ते पाहिजे होता म्हणून आम्ही
हां.
कलरमध्ये उचला लावला.
पाहिलं. हां.
आणि येऊल कुठला आहे ते,
येवला पैठणी.
येवला पैठणी चंद्रकोर.
हां, तर येवला पैठणी चंद्रकोर साडी हे आपल्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन खरेदी करू शकता.
हं. हो.
आणि त्या प्रोडक्ट पण स्वस्त आहे, असंच खूप काही महाग नाही आहे. तर तुम्ही नक्की बघा प्रोडक्ट काय आहे तर आपल्याला लागलेले, आणि दिसणार पण आहे तुम्हाला.
हं.
आणि हेच नाही तर याच्यात आणखी खूप साऱ्या प्रकारचे आहेत.
हो. हे म्हणजे नऊशे नव्याण्णवमध्ये आहे ते. क्वालिटीमधून असतात ते चंद्रकोरमध्ये.
तर नक्की एक खरेदी करून बघा तुम्ही, आणि अशीच साडी भेटणार तुम्हाला या कलरमध्ये तर या कलरमध्ये, आणि दुसऱ्या कलरमध्ये लागली दुसऱ्या कलरमध्ये.
हां, कलर असतात ना याच्यामध्ये, भरपूर कलर असतात.
हो,
आणि प्रिंटेडमधून पण. हे चंद्रकोर कसे जाळमधून आहे, आपण छोटेमधून येऊ शकते.
तर चंद्रकोर साडी अशी आहे. ॲक्च्युली आपण जेव्हा दुकान वगैरे उघडलं होतं तेव्हा ऑनलाईन आणणार होतो,
हो. हां, आणणार होतो ना.
पण ते ॲक्च्युली म्हटलं ठीक आहे, ऑनलाईनचा प्रश्न नंतर येईलच, पण ऑनलाईन बोलवा त्यापेक्षा आपल्या घरचा आहे, आपण कधीही घेऊ शकतो,
हं.
अरे ते तू काय म्हणे मला हेच कलरची पाहिजे म्हणून
त्याच्यामुळेच ते ऑन. हां
हां, ब्ल्यू.
मग ओमनं साड्या आणल्या होत्या. मग तुला म्हणलं मी घे मग तुला कोणती पाहिजे तर.
त्यांनी त्यावर व्हिडिओ बनवला होता.
त्याने व्हिडिओ बनवला त्याच्यावर.
<laughs>
हां, तर खरं तेच होतं.
हो.
तर म्हणे सासू ना साड्या घेऊन राहिल्या, तपासून राहिल्या साड्या.
हां, त्यांनी एक कॉमेडी केली बरं त्याच्यावर.
हां
तर ठीक आहे, तो कॉमेडीचा विषय वेगळा होता, पण ॲक्च्युली ते चालूच असतं घेवाण देवाण,
हां, कॉमेडी केली त्यांनी. हो.
हा.
कुठलाही कार्यक्रम असला तर ते घेणं आणि देणं चुकत नसते.
आणि ते साडी पाय बरं कशी होईल तर.
तर हे बघा आईसाठी साडी दिलेली आहे.
मी नेशील का बरं हे साडी अशी? पाय बरं, मामीनं साडी दिली.
पार्टी वेअर साडी आहे. नाही, साडी छान आहे ही.
हां हां.
कापड पण छान आहे याचं. पण ह्याच्यावर ब्लाऊज कसं ग्रीन कलरचं हे म्हणजे
पण मग ते कसं नाही बाई.
तर हे कसं आहे, साडी वगैरे छान आहे, मस्त आहे,
आजकालच्या मुली घाल
हां
आपल्या प्रोडक्टमध्ये पण उपलब्ध आहे.
नवीन मुलीलाच छान वाटते ही.
हां.
तुम्हाला जर घ्यायची असली तर तुम्ही घेऊ शकता.
हो.
कुठल्या पॅटर्नमधून आहे? Night wear, party wear sari.
हे party wear sari.
तर असं आहे पार्टी वेअर साडी, आणि कलर पण छान
पण ते बांधा कसं लागतं ते
हे
आहे.
बंद आहे त्याले.
बेल्ट आहे ना, असं लावायचं ना त्याला.
हां, अच्छा. तर ॲक्च्युली कसं असते, नवीन जेव्हा लग्न झाल्याचे असतं, हां, किंवा मग जेमतेम तीस वर्षाच्या आधीच्या मुली जे असतात लग्न झाल्या ते घालू शक घालतात,
हं, हं. असं बेल्ट बांधतात. <chuckles> हां, त्यांना छान वाटते ते. हां.
हां हां.
त्याच्या हिशोबाने साडी आहे. पण ॲक्च्युली <laughs> नेम लागला आईच्या इकडं, आता आई घालणार का नाही हा प्रश्न मोठा आहे.
मला नाही. आणि पण हे घरी आल्यावर दिसलं, हे हे पीस घरी आल्यावर दिसला याच्यात,
हं.
हां,
आधी थोडी दिसला त्याच्यात नाही.
हं, नाही.
तर असा कलर वाटला साधा मीडियममधून, हां, त्याच्यामुळे आईला वाटलं किंवा ठीक आहे होऊन जाईल
हा, असं वाटलं साधीच आहे साडी.
नाही, साडी छान आहे ती.
आपल्याला. हां, साडी छान होती, पण त्याच्या आतमध्ये निघाला असं पीस वगैरे.
पण आईला द्यायला नको होती.
आहे की नाही बरं?
मग हा वेगळा पीस तू वापरला चालते का
मामीने दिले
चालते ना.
आणि साडी?
साडी आली.
चालते.
तर ॲक्च्युअली बघू म्हणजे झालं तर आई साडी, आणि थोडंसं करणार ते काय करणार आहे ते एकमेकाचं, जर तुम्हाला समजणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये एखादं सांगणारच आहे काय कोण काय केलं चेंज.
हं. करू आम्ही ॲडजस्टमेंट सासूने. <chuckles>
तर
हं. नाही, साडी छान आहे ती.
एक्झॅक्ट असं झालेला पूर्ण जो आहे प्रवास.
हां.
आणि आता जेवण वगैरे करायचं आहे, त्याची तयारी चालू आहे सर्व.
हो.
तर छानशी मस्तपैकी अशी साडी जी आहे जालन्यावरनं रोहिणीताईच्या डोहाळे कार्यक्रमातून आलेली आहे.
आता हेच पार्टी वेअरमधूनच निघालेत. विदाऊट.
आले आले हो.
तर असं आहे मित्रांनो, दाखवायला खूप काही आहे. आणि आणखी जर सांगितलं तर कार्यक्रम आता आमचं जवळपास दोनच दिवस झालं, पण पूर्ण जो आहे तो घरातला पसारा वगैरे असा एकसारखं पडलेला आहे.
खरंच ना, पण कुठं कुठं हां.
पण एक्झॅक्ट इकडं आहे, कधी इकडं आहे सर्व,
हं. आवरायचं ना आता. पूर्ण बॅग लावायची, आवरायचं.
कारण तो पूर्ण आवरा लागणार आहे आणि उशीर खूप झालेला आहे.
आता थोडा आराम करायचा.
अस्तर लागेल याले.
आता हो, तर लागेल ना त्याला.
जेवण वगैरे करून आराम करायच्या नंतर सकाळी बघतील ते आता काय तर.
खरंच ना, पण कुठं जाय जाण्याचा अनुभव वेगळाच असतो बरं. जायलाच पाहिजे कुठंतरी.
तर हेच होतं कमेंटमध्ये बऱ्याच वेळा किंवा घराच्या बाहेर गेल्याशिवाय अनुभव भेटत नाही आणि शिकायला.
हं. हां, काही समजत नाही. हां, अनुभव नाही.
आणि बऱ्याच जण आपल्या व्हिडिओला कमेंट पण केलेली आहे की अरे राधिकाला जाऊ द्या कुठेतरी, कुठेतरी शिकायला भेटणार तिला.
हां. खरंच खूप म्हणजे खूप शिकली मी त्यांच्यापासून काहीतरी. अनुभव दिलात मला तर.
तर ते थोडंसं आपल्या चॅनलमध्ये पण एक्सायटेड झालेली आहे.
हो.
मग आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू करायचे आपले.
करायचे ना, काहून नाही करायचे.
तर मित्रांनो एक वेळेस कमेंटमध्ये सांगा कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवायचे का,
फक्त मित्रांनो तुम्ही साथ द्या मला, सपोर्ट करा. जेणेकरून कमेंट्स चांगल्या करायच्या. आणि जे योग्य वाटलं ते कमेंट्स योग्यच करायचे.
म्हणजे चुकीची माहिती असली तर नक्की सांगा.
हां, नक्की सांगायचं.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.